नमस्कार, मी उज्ज्वला, B न्यूजमध्ये आपलं स्वागत. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. अकरावी केंद्रीय प्रवेश प्रक्रियेचा खेळ खंडोबा कायम. आता गुणवत्ता यादी जाहीर होणार अकरा जूनला आणि नियमित प्रवेश यादी सव्वीस जूनला. अकरावीचे वर्ग सुरू होणार जुलै महिन्यात. दिव्याखाली अंधार. सुमारे त्रेपन्न कोटी रुपये खर्चून नूतनीकरण केलेल्या सी पी आरमधील हृदय शस्त्रक्रिया विभागातील शस्त्रक्रियांचं काम ठप्प. जीवबा नाना जाधव पार्कमधील बावीस वर्षीय तरुणाचा डेंग्यू सदृश्य आजारानं मृत्यू. खडबडून जाग आलेल्या महापालिकेनं सर्वे करून नागरिकांची केली आरोग्य तपासणी. वैद्यकीय व्यवसायाशी निगडीत असणाऱ्या विद्यार्थ्यांच्या विद्यावेतनात भरीव वाढ, तर उत्पादन शुल्क विभागाचं उत्पन्न वाढवण्याचे प्रयत्न, राज्य मंत्रिमंडळाचा निर्णय. आणि गावरान पदार्थांबरोबर Kolhapur आत परदेशी पदार्थही लोकप्रिय. मूळ रशियन असलेल्या डेझर्टचे अनेक प्रकार चाखण्यासाठी ताराबाई पार्कात होतीये नव्या पिढीची गर्दी.